हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आज कुठं बसलोय मी? ही एवढं नदीचं मोठं पात्र आहे आणि पुढं देखील नदीचं पात्र आहे मोठं. ही दोन शिखरं बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल मी कुठं आहे ते. बघितलं का किती लांब आहे? इकडं पूल पण तेवढाच लांब आहे. तर मी आज आलेलो आहे पंढरपूरला, विठुरायाच्या नगरीमध्ये, पांडुरंगाच्या. आणि मी बसलोय चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेच्या तीरी म्हणजे नदीत बसलोय चंद्रभागेमध्ये. कार्यक्रम आहे पंढरपूरमध्येच आजचा. तर म्हणलं जावं चंद्रभागेमध्ये बसावं जरा, छान वाटतं बसल्यावरती इथं. जीवाला आलेला थकवा निघून जातो इथं आलं म्हणजे विठुरायाच्या नगरीमध्ये. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. बरेचसे भाविक येतात. आता आम्हाला इथनं लय झालं चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे बरं का पंढरपूरला यायला, लांब काही नाही. पण आता आषाढवारी जवळ आली. ह्या आषाढवारीमध्ये आप ज्या माणसाला मराठी बोलता येत नाही ती सुद्धा लोकं इथपर्यंत येतात. ज्यांना मराठी बोलता येत नाही, समजत नाही, ती सुद्धा लोकं येतात. किती बी लांब नाही येतात, विदर्भातनं, मराठवाड्यातनं, पण जवळ असून बी जमत नाही काय काय ना, असं होतं. कारण जिथं पिकतं तिथं विकत नाही, म्हण काय खोटी नाही, खरी म्हण आहे. पण मी नेहमी येत असतो पंढरपूरला, सारखं येतो. आता आलोय पण आता नामदेव पायरीचं दर्शन करायचं आणि मग जायचं. नाहीतर दर्शन आतलं करायचं म्हणल्यावर दिवस पूर्ण दिवस आहे असा सोडून द्यावा लागतो, तेव्हा मग दर्शन होतं. आणि या चंद्रभागेत बसल्यानंतर मला एक अभंग म्हणावा असा वाटतोय नक्कीच. तर ऐका तुम्ही, कसं वाटतंय चंद्रभागेचा परिसर एकदम. इकडं मसर चरते ती, हे बघा इकडं जनावर. आता पावसाळ्यात पाणी जर आलं ना तर पाणी कुठं लागतं बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे उंच कठाड आहे ना, ह्याच्या आतमध्ये वर पाणी जातं, आत पाणी असते सगळ्या पंढरपूरमध्ये.
पूर आल्यावरती एवढं पाणी येतं का नाही बोलायचं काम नाही. आणि दरवर्षी एकदा तरी पूर येऊन जातो पंढरपूरला, येतोच. हो, वैशिष्ट्यच आहे ती. पाऊस जरी पंढरीत नाही पडला तर पूर येतो. एक अभंग तुम्हाला म्हणून धावतोय, चंद्रभागेत बसलंय तसं. लहानपण दे गा देवा, शहाणपण दे गा देवा देवा, लहानपण दे गा देवा, ऐरावत रत्न थोर. माणसं बघते तोंडाकडे म्हणून खाली स्केल घेतो जरा. तया अंकुशाचा मार. बघा हत्ती किती मोठा असतो ऐरावत, लोखंडाचा गज असतो, त्याची भीती असते त्याला, एवढा मोठा हत्ती असतो पण. म्हणून लहानपण दे गा देवा, जया अंगी मोठेपण, तया यातना कठीण. जया अंगी मोठेपण, तया यातना कठीण. लहानपण दे ग देवा देवा. जे काय होतं ना ते लहानपण दे गा देवा. आता भेटणार आहे का गेलेलं लहानपण? कधीच नाही भेटणार. माणसाच्या आयुष्यामध्ये जे लहानपण आहे ते एकदाच येतं आणि त्याचं सुख ही फक्त लहानपणीच मिळतं, पुन्हा पुन्हा नाही भेटत, आहे का नाही? म्हणून आलेला दिवस माणसाने कसा जगायचा आहे, हसी खुशी एकदम मजात आनंदात जगायचं आहे का नाही? बघा आता हे आलेलं बाबा, ह्यांचं वय काय तरी पण द्यावं लागेल. बघा इथे येणारा प्रत्येकजण सुदबुद विसरून येतो, प्रपंच सोडून येतो भगवंताच्या चरणी, आहे का नाही? आलं पाहिजे. कारण आपल्याकडनं काय ज्या गोष्टी घडलेल्या आहेत पापताप, ते इथं आलं चंद्रभागेमध्ये पाय धुतलं की निघून जातं. कामधंदा सगळ्याला असतात, आहे का नाही? पण देवापाशी येऊन बसण्याचा आनंद काही वेगळाच असतो. रोजची धावपळ असते, पण एवढा पाच मिनिटाचा विसावा जरी घेतला का नाही, सुकून भेटतो आयुष्यात.
चला मग मंडळी, निघूया, निघायचंय. माझं सरा जातच आहे. हलगी हाय का अडकवलेली गाडीला. कार्यक्रम आहे आज पंढरपूरमध्ये. बघूया, आवरतो जाऊन मी. भेटूया. चंद्रभागेचं दर्शन तुम्हाला घडवले. धन्यवाद. आणि माय माता चंद्रभागे माझ्या यूट्यूब फॅमिलीवाल्याला सगळ्यांवरती आशीर्वाद राहू दे, सगळेजण सुखात राहू दे. विठुराया. धन्यवाद.